बाकी बघा, कोणाला लागत असली तर आत्ताच बुकिंग करू शकता. तर बघा.
राजाची दोन नवीन मेहमान, पाट आणि बोकड, काठेवाडी शिळीला झालेले आहेत. आल्याडचं बोकड आणि पल्याडची पाट आहे काळ्या कलरची. पिल्ल कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.
हॅलो बच्चो, की हालचाल? नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, रंधे भैया तयार आहे पुन्हा एकदा नवीन एका सिरीजसोबत. पहिले एक महिन्यापूर्वी वादा केला होता, तर तो वादा आता कंप्लीट करण्याचा टाईम आलेला आहे. रोज रोज 5 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहे की लहान पिल्लांचं संगोपन, कारण शेळी पालनामध्ये लहान पिल्लांचं संगोपन खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला तेच सांगणार आहे. काय तर पहिल्या दिवशी काय करायचं, दुसऱ्या दिवशी काय करायचं, असं 3 महिन्यापर्यंत रेग्युलर 90 दिवस तुम्हाला हे व्हिडिओज येणार आहेत. तर या सिरीजसाठी तयार असाल तर एक चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि व्हिडिओला लाईक करून घ्यायचं. चला तर मग आज आहे पहिला दिवस. चला तुम्हाला सांगतो पहिल्या दिवशी काय काय महत्त्वाचं आहे, काय काय नाही ते. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम मित्रांनो बघा, पहिल्या दिवशी खूप काही जास्त करण्याची गरज नसते, पण जे बी करण्याची गरज असते ते खूप गरजेचं असते. म्हणजे काय हो, हे बघा, आता एक एक दिवसाचे पिल्लं आहेत. आता हे काल संध्याकाळच्या 4 वाजेच्या टायमाला याची डिलिव्हरी झाली, तर हे पिल्लं झाले. हे बोकड आहे, पल्याडच्या साईडची पाट आहे. तर पहिल्या दिवशी काय नियोजन करायचं, तर पहिल्या दिवशी फक्त मेन आहे ते म्हणजे पिल्लांना दूध. तर बघा, दूध किती पाजायचं? कोणी म्हणेल पिल्लाच्या वजनाच्या 5% पाजायचं, कोणी म्हणेल 10% पाजायचं. पण शक्यतो तुम्ही टक्केवारी मोजू शकत नाही मित्रांनो, कारण पिल्लानं किती दूध पिलं हे तुम्हाला कधी कळणारच नाही. तर किती पाजायला पाहिजे, तर मी काय म्हणतो, एक अंदाज लावायचा मित्रांनो की पोटाचा घेरा बघायचं पिल्लाचं, पिल्लाची साईज वगैरे बघायची आणि थोडं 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 दूध पाजायचं शेळीला. थोडं थोडं म्हणजे किती, शेळीला म्हणते पिल्लाला, एकदम असं थोडंसं एक पिल्लू झाल्या झाल्या एक 5-10 मिनटाच्या आत जेव्हा पिल्लू चालायला लागतं, तर त्या चालायला लागायच्या टायमाला त्याला थोडंसं दूध पाजायचं आहे. त्याच्यानंतर अर्ध्या एक तासाने दूध पाजलं तरी चालते, काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, थोडंसं थोडंसं दूध पाजलं का त्यांची इम्युनिटी सिस्टीम, पचनशक्ती जी असते ती एकदम स्ट्रॉंग होते मित्रांनो. आता त्याच्यानंतर काय करायचं, एक 12 तास झाले किंवा मग किंवा एखाद्या वेळेस एखादं पिल्लू दूध पित नाही, तर त्या पिल्लाला काय करायचं किंवा शेळीला कोणते औषधं द्यायचे, काय करायचं, कारण शेळीचं जार पडणंही खूप महत्त्वाचं असतं. नंतर पिल्लांना दूध उतरणंही खूप महत्त्वाचं असतं, नाही तर मग शेळीला जर दूध नसलं तर पिल्लं काही काही वेळेस तसेच मरतात. तर काय करायला पाहिजे बघा मित्रांनो, सगळ्यात पहिले शेळीचा जार पडण्यासाठी एक औषध किंवा गोळ्या आहेत त्या तुम्हाला सांगतो.
बघा मित्रांनो, समोर दिसत असलेल्या या गोळ्या आहेत युट्रावेट टॅबलेट्स. या युट्रावेट टॅबलेट ज्या असतात सकाळ संध्याकाळ 3-3 4-4 द्यायचे आहे मित्रांनो शेळीला, जेणेकरून पोटातली जी पिशवी असते पिशवीची सर्व काही घाण निघून जाते आणि नंतर पुन्हा तिला गाभण राहायला तकलीफ होत नाही आणि पुन्हा पुन्हा ते हिटवर येण्याची जी प्रोसेस असते ती एकदम व्यवस्थित राहते. शक्यतो फिरस्तीच्या शेळ्यांना एवढं काय प्रॉब्लेम होत नाही, पण बंदिस्तच्या शेळ्यांना हे खूप गरजेचं आहे. तर युट्रावेट टॅबलेट तुम्ही याचा फोटो काढून घेऊ शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पिल्लांना दूध कमी पडलं तरी चालेल, थोडं थोडं दूध दिलं तरी चालेल. सुरुवातीला जेव्हा कच्चं दूध असतं, पिल्लं जोपर्यंत उड्या मारत नाही चांगले तोपर्यंत, परंतु पिल्लाला दूध जादा होता कामा नये. कारण बघा, ही जी लेंडी दिसते ही ताज्या पिल्लाची आहे बघा, या कवळ्या पिल्लाची आहे. पण या पिल्लांना का जादा कमी दूध पिलं रे पिलं, हे पिल्लू लागतं पिवळी चिकट बुळकांडी म्हणा किंवा मग संडास म्हणा, तर तशी संडास झाली की पिल्लाचे थोडंफार कुठंतरी वजनवाढीला रोख येते किंवा मग त्याच्या इम्युनिटी सिस्टममध्ये पोटामध्ये थोडंसं काहीतरी आजार होण्यासाठी सुरुवात होऊन जाते. पण तरीही आपण सावध राहिलेलं कधीही चांगलं. तर त्याच्यामुळं काय करायचं, सुरुवातीचे 4 ते 5 दिवस अगदी थोडंसं, अगदी थोडंसं म्हणजे एकदम थोडंसं, जेवढं पिल्लू पिल तेवढंच. आता मुळात आपली ही जी शेळी आहे हिला म्हणजे हिचं सिस्टम इतकं भारी आहे की सुरुवातीच्या 4-5 दिवस ही दूध खूप कमी देते, त्याच्यामुळं आपल्याला हिचं दूध काढावं पण लागत नाही, इतकं कमी दूध देते. का रे ए खेबडी. तर त्याच्यामुळं काय होतं, सुरुवातीच्या काळामध्ये पिल्लांना बुळकांडी वगैरे लागणे याचे परिणाम होत नाहीत आणि त्याच्यामुळं काय होतं, नंतरून तिचं दूध वाढतं. पण सुरुवातीचे 4-5 दिवस मुळातच ती दूध कमी दिल्यामुळे आपल्याला स्वतःलाच खूप जास्त परिणाम होत नाही. किती मस्त अशी खूप दुधाची, तिच्या काशीवरून तुम्हाला अंदाज येत असेल की शेळी किती दुधाची असेल. आपण सेकंड हँड घेतलेली होती, आपली काही घरची पाट नाही आहे, पण बघू ही पाट जर ठेवायची असली तर ठेवू पुढं चालून. बोकड बी चांगला आहे, बकरी ईदीला चांगलं काम आहे कारण व्हाईट कलरचं आहे. तर अशा पद्धतीचं आहे बघा मित्रांनो. आता 2 नंबरचा मुद्दा ते म्हणजे काय, शेळीला पिशवी साफ होण्यासाठी दिलं, सगळं काही दिलं, शेळीला खुराक वगैरे काय द्यायचा. तर मित्रांनो, ओली मक्का जी असते का, ओली मक्का द्यायची, नाहीतर मग मक्काचा गव्हाचा भरडा जो असतो का तो भरडा शिजून द्यायचा. शेळीच्या तब्येतीसाठीही खूप चांगला असतो आणि दुधाला खूप फुटते मित्रांनो. शेळी दुधाला खूप फुटते, मस्त राहते एकदम. फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की शेळीची काशी सुजलेली नसावी, काही नसावी. जर सुजलेली असावी तर त्याच्यासाठी कोणती गोळी आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे काय, पिल्लांना कोणतं औषध द्यायचं. चला तर मग बघा मित्रांनो, सर्वप्रथम ही जी गोळी आहे ना, ही आहे मेलोनेक्स प्लसची गोळी. ही मेलोनेक्स प्लसची गोळी अर्धी गोळी तुम्हाला शेळीला द्यायची आहे. ही का द्यायची आहे, तर डिलिव्हरी झाल्यामुळे शेळीला थोडाफार ताप येतो किंवा अंगामध्ये कणकण असते, तर ती कणकण होऊ नये म्हणून अर्धी मेलोनेक्स प्लसची गोळी शेळीला द्यायची आहे, जेणेकरून शेळीचे ताप दुखणं काही थोडंफार कमी होतं. ही शेळी वयाने थोडीफार वयस्कर झालेली आहे आता, थोडीफार म्हणजे 3, 4, 5 झोपे होतील हिच्या अजून, त्याच्यानंतर ती काही कामात राहायची नाही. तर आपण अक्षय तृतीयेच्या टायमाला, एप्रिल मेच्या टायमाला येईल. आता बघू पुढं काय. आणि दुसरा विषय राहिला तो म्हणजे काच जर सुजेल असेल तर काय करायचं. तर बघा, टिटालियम दिसत असेल, याच्यातल्या 4-5 गोळ्या ज्या आहेत त्या 4-5 गोळ्या म्हणजे आयुर्वेदिक असतं बघा. आता हिला काही प्रॉब्लेम नाही, पण मी आणून ठेवलं कारण अजून सगळ्या शेळ्या यायच्या बाकी आहेत, तर कोणतीला काय प्रॉब्लेम होईल काही सांगता येत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीचे ह्या 3-4 3-4 गोळ्या सकाळ संध्याकाळ पहिल्या दिवशी द्यायच्या आहे, जेणेकरून शेळीची कास जी सुजलेली असते ती कास पहिल्या दिवशीच फार फार तर ही टिटालियम काम करते, त्याच्यानंतर एवढं काही हिचा चांगला रिझल्ट नाही. पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी चांगला रिझल्ट आहे, त्याच्यानंतर देऊ नये. मित्रांनो, सूज उतरल्यानंतर नंतरचा मेन मुद्दा आहे तो म्हणजे काय, पिल्लांना काहीतरी औषध पाण्याची गरज आहे का हो? तर आहे. हे बघा, माझ्या हातात दिसत असेल हे पिंकू ग्राईप वॉटर. पिंकू ग्राईप वॉटर काय काम करते तर पिल्ल्यांचं दूध पचनाचं काम वाढवते. म्हणजे काय, पिल्लांची इम्युनिटी सिस्टीम, रोगप्रतिकारक क्षमता वाढवते आणि जी स्ट्रॉंगनेस असते त्याच्या पोटामध्ये, त्याची जी पचनशक्ती असते ती पचनशक्ती स्ट्रॉंग करण्याचं काम हे करते. तर बघा, एक नंबर आहे हे पिंकू ग्राईप वॉटर. किती पाजायचं तर पहिल्या दिवशीच्या पिल्लांना जास्तीत जास्त मित्रांनो मी काय करतो, पहिल्या दिवशीच्या पिल्लांना 1-1 ml पाजतो आणि 1-1 ml पाजता पाजता अर्धासा ml इकडं तिकडं होऊन जातं. तर त्याच्यामुळं 1-1 ml शक्यतो पाजायचं आहे पहिल्या दिवशीच्या पिल्लांना. पहिल्या दिवशीपासून देतो मित्रांनो, एक नंबर रिझल्ट आहे. पहिल्या पिल्लांनाही यूज केला आपण एक महिनाभर, या पिल्लांना आपण जास्त दिवस यूज करणार आहोत, तुम्हाला रिझल्ट दिवसेंदिवस दिसेलच. आता या पिल्लांचं वजन मी अजून केलेलं नाही. उद्याच्या म्हणजे दिवस नंबर 2, दिवस नंबर 2 मध्ये मित्रांनो तुम्हाला या पिल्लांचं वजन वगैरे कळेल की पिल्लांचं वजन किती होतं झाल्या झाल्या. त्याच्यानंतर पिल्लं कसे काय ते सगळं नियोजन तुम्हाला मी सांगणार आहे. सध्यासाठी तुम्हाला पिल्लं कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा, शेळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि पहिल्या दिवशी काय काळजी घ्यायची आहे ही तुम्हाला व्यवस्थित कळाली का तेही मला सांगा. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वप्रथम शेळीची पिशवी साफ होण्यासाठी प्रयत्न करा. त्याच्यानंतर पिल्लांना दूध पाजतेवेळी काशी स्वच्छ धुवून घेण्याची खूप गरज आहे, कारण बॅक्टेरिया शेळीच्या तोंडात जाऊ नये म्हणून. आणि पहिल्या सूट दूध पाजताना शेळीची 2-2 धारा खाली पिळून टाकायच्या आहे. खीळ फोडणे आपण त्याला म्हणतो, गौरीवर कशावर तरी फोडून लांब फेकू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच पिल्लांना दूध पाजायचं आहे. तर अशा सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे. तर पहिल्या दिवशीचं हे नियोजन होतं मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले हे काठेवाडी बिटल क्रॉसचे पिल्लं कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. शक्यतो हे पिल्लं 75% काठेवाडी आणि 25% बिटलमध्ये आहेत. तर पिल्लं कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. बाकी ही राहिली त्यांची आई, ही राहिली पिल्लं. ही पाट पाहिजे होती, मी घरीच ठेवली असती. Bye bye, love you all.
बघा मित्रांनो, हे आहे आपलं गोळ्यांचं मिश्रण. तर हे आपलं युट्रावेटच्या गोळ्या आहेत. तर ह्या युट्रावेटच्या गोळ्या हिला द्यायच्या आहेत. आता 3-4 गोळ्या मी घेतल्या आणि आता त्याचं भुकटी करून हे बकरीला पाजणार आहे. बाकी नियोजन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली होती, ती म्हणजे काय, ही आहे इलेक्ट्रल नावाची पावडर. 25 रुपये त्याच्यामध्ये 5 पुड्या येतात बघा. 4-4 ग्रामच्या 5 पुड्या येतात. हे बघा, याच्यात दिसत असेल तुम्हाला. तर ह्या ज्या पुड्या आहेत ह्या तुम्हाला आणून ठेवायच्या आहे का, तर अचानक जर पिल्लानं दूध पिणं कमी केलं, बंद केलं, पोट दुखायला लागलं, तर त्यावेळेला ही इलेक्ट्रल नावाची जी ORS powder आहे ही खूप यूजमध्ये येते. तर ही गोष्ट तुम्ही आणून ठेवा. बाकी bye bye, love you all. आणि आता मी हे पाजून घेतो.